राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा. उजनी धरण शंभर टक्के भरणार, दुष्काळी भागात पाऊसमान, हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख यांचे भाकीत. मागील वर्षी सोलापूर जिल्ह्यात दुष्काळ होता, मात्र यंदा सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. यंदा उजनी धरण शंभर टक्के भरणार आहे. धाराशिवपासून पुणे सांगलीपर्यंत दुष्काळी पट्ट्यात चांगला पाऊस पडेल असं भाकीत हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख यांनी केले. पंढरपूर येथे एका खासगी कार्यक्रमासाठी डख आले होते. त्यावेळी माजी आमदार राजन पाटील, दीपक साळुंखे पाटील, अभिजित पाटील, बी पी रोंगे, गणेश पाटील उपस्थित होते. वर्षभरातील पावसाचा अंदाज डख यांनी मांडला. पाऊस कधी पडणार याचा अंदाज कसा काढायचा याची माहिती दिली. दहा ते चौदा जून दरम्यान सोलापूर, अहिल्यानगर, सांगली, सातारा, धाराशिव जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडणार आहे. दरवर्षी या भागात जूनमध्ये पाऊस कमी असतो. यंदा जूनमध्ये सर्वाधिक पाऊस असेल. जुलैमध्ये आणखीन जास्त पाऊस असेल. ऑगस्ट महिन्यात कमी पडेल. सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यातसुद्धा कमी पाऊस पडेल आणि पाच नोव्हेंबरपासून मान्सून देशातून निघून जाईल. या वर्षातील प्रत्येक चार महिने थंडी, चार महिने उन्हाळा आणि चार महिने पावसाळा असे ऋतुमान असेल तरीसुद्धा गेल्या काही वर्षांपासून सर्वच ऋतू बावीस दिवस पुढे सरकले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी दरवर्षी सत्तावीस अठ्ठावीस जूनपासून पेरण्याचं नियोजन करावं, म्हणजे दुबार पेरणीचे संकट येणार नाही. दरवर्षी हमखास दहा ते पंधरा जुलै या पाच दिवसात राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक गावात पाऊस पडतो. हे ऋतुचक्र आहे. राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.